धुळे जिल्ह्याच्या अन्न परिसरामध्ये सध्या कोर्टाने चांगलाच धुमाकूळ घातला आहे. नरडाणा परिसरामध्ये असलेल्या ठेलारी समाज बांधवांच्या मेंढ्यांकडे आता आपला मोर्चा या चोरट्याने वाढवण्याचे चित्र बघायला मिळत आहे. गेल्या महिनाभरापासून नरडाणा हद्दीमध्ये चोरट्यांनी ठेलारी समाजाच्या मेंढ्यांना लक्ष्य केले आहे. गेल्या महिनाभरामध्ये जवळपास 300 ते 350 मेंढ्यांची चोरी झाल्याचे ठेलारी समाज बांधवांचे म्हणणे आहे. तसेच काल रात्री देखील या चोरट्याने 25 मेंढ्या चोरून नेल्याची घटना घडली आहे. या पार्श्वभूमीवर समाज बांधवांनी नरडाणा पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक यांची भेट घेऊन आमच्या चोरीला जाणाऱ्या मेंढ्यांचा तपास लावून आम्हाला त्या परत मिळाव्या, तसेच मध्ये होत असलेल्या चोरीबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली आहे. त्यामुळे चोरट्यांना तात्काळ गजाआड करावे व आम्हाला न्याय मिळावा अशी आशा त्यांनी व्यक्त केली आहे.
काल रात्री वर्षी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथं आमचे समाजबांधव मेंढपाळ नारायण काशीराम सरगर यांचा मेंढ्यांचा वाडा तिथे होता. काल रात्री 12च्या सुमारामध्ये चोरटे लोक आले काही. त्यांनी त्यांच्या जवळपास 25 मेंढ्या चोरून नेल्या, एका पिकअप गाडीमध्ये टाकून नेल्या. पोटाचा उदरनिर्वाह करण्यासाठी गावोगावं हिंडून आज आम्हाला तो योग्य तो न्याय मिळत नाही. आम्ही नरडाणा पोलीस स्टेशनला आलो, तिथे निविदा दिली. त्याच्यानंतर त्या चोरट्यांना चोरटेच मिळाले पाहिजे आणि त्यांना त्या गरीब लोकांना न्याय मिळाला पाहिजे, एवढी माझी मागणी आहे. या नरडाणा पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये अशा याच्या आधीसुद्धा मेंढ्या भरपूरदा चोरी गेलेल्या आहेत, त्या लोकांना पण योग्य न्याय मिळालेला नाही. तरी याच्यानंतर एक पोलीस प्रशासनाला एक माझी हात जोडून विनंती की त्या चोरट्यांना त्यांनी लवकर ताब्यात घ्यावं आणि आम्हाला ते आमच्या मेंढ्या वगैरे त्या वापस करावं, अशी त्यांना विनंती करतो. याच्या आधीसुद्धा नरडाणा पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये बऱ्याच लोकांच्या मेंढ्या चोरी गेल्या, त्यांनासुद्धा न्याय मिळाला नाही.
अर्ज दिलेला आहे.
आणि आता आम्ही काल रात्री जी मेंढ्यांची चोरी झाली त्याचा आम्ही लेखी अर्ज नरडाणा पोलीस स्टेशनला दिलेला आहे. आणि याच्यानंतर असं आमच्या ठेलारी समाजावर अन्याय होऊ नये असं मी प्रशासनाला एक विनंती करतो.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.